एका गरीब कामगार कुटुंबात जन्म घेऊनही अभिनय, दिग्दर्शन आणि निर्मातीच्या क्षेत्रात स्वतःचं अढळ स्थान निर्माण करणाऱ्या विस्मृतीत गेलेल्या या कलावंताची ही गोष्ट. विनोदी भूमिकांपासून सामाजिक सिनेमांपर्यंत विविध धाटणीचे प्रयोग त्यांनी गाजवले. स्टुडिओची स्थापना करून अनेक कलाकृतींची निर्मिती केली आणि अलबेलासारख्या अजरामर चित्रपटाने अजरामर यश मिळवलं. जीवनातील चढउतारांशी झुंज देत अखेरच्या क्षणापर्यंत कला जपणाऱ्या या अफलातून कलाकाराचं नाव होतं भगवान दादा. अभिनेता म्हटलं की ग्लॅमर, स्टारडम या सगळ्या गोष्टी व्यापलेला व्यक्ती आपल्याला दिसतो, पण याही पलीकडे अभिनेत्याची एक हळवी बाजू असते, ती माहिती आहे का? हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरामन आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. भव्य स्वप्नांची नगरी म्हणजेच मुंबई. इथे प्रत्येक गल्लीत, प्रत्येक चौकात एखादा स्वप्न पाहणारा उभा असतोच. असाच एक स्वप्नाळू होता गिरणी कामगाराचा मुलगा भगवान आबाजी पालव. त्यांना सगळेच लाडाने भगवान दादा म्हणून ओळखतात. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे तेरा रोजी अमरावतीमध्ये झाला असला तरी मुंबईच्या परळच्या गल्ल्यांमध्ये त्यांच्या आयुष्याला खरी गती मिळाली. चौथीपर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर थेट कामाधंद्यांच्या मैदानात उतरलेला हा मुलगा मास्टर विठ्ठल यांच्या कलेने भारावला आणि त्यांच्यासारखं आपणही मोठं व्हायचं असं त्यांनी तेव्हा ठरवलं. स्टुडिओच्या चकरा मारत, अंग मेहनतीने घडवत आणि मनात आशेचे दिवे पेटवत भगवानदादांनी आपला प्रवास सुरू केला. एकोणीसशे तीस मध्ये बेवफा आशिक या चित्रपटात एका कुबड्या पात्राची विनोदी भूमिका साकारून त्यांनी चित्रपटसृष्टीत पहिलं पाऊल ठेवलं. मात्र या भूमिकेमुळे त्यांना पुढे आठ महिने कोणतीही संधी मिळाली नाही. पण त्यांनी काही हार मानली नाही. एकोणीसशे चौतीसच्या हिम्मते मर्दापासून त्यांच्या कारकिर्दीने बहर घ्यायला सुरुवात केली. स्वतः दिग्दर्शनाच्या क्षेत्रात उतरत बहादूर किसान हा चित्रपट केला आणि पहिलं यश मिळवलं. त्याचवेळी एक महत्वाची मैत्रीही झाली संगीतकार म्हणून पुढे मोठं नाव कमावणाऱ्या सी रामचंद्र यांच्याशी. जागृत स्टुडिओची स्थापना करून त्यांनी निर्मितीच्या क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं. परिश्रम, काटकसर आणि त्यांची स्वप्न ही त्रिसूत्री जपत त्यांनी अनेक चित्रपटांची निर्मिती केली. मात्र आयुष्यात काही घटना चुकवता येत नाही. एकोणीसशे बेचाळीस मध्ये दुर्घटना घडली. एका चित्रपटातल्या शूटिंग दरम्यान भगवान दादांनी दिलेल्या जोरदार चापटीतून अभिनेत्री ललिता पवार यांच्या डोळ्याची नस फाटली. या प्रसंगाने दोघांच्या कारकिर्दीत मोठं वळण आणलं. त्यानंतर भगवान दादांना अनेक संकटांना सामोरं जावं लागलं, पण इथेही त्यांनी हार नाही मानली. भगवानदादा काही थांबले नाहीत. ॲक्शन पटांच्या जगात प्रसिद्ध कमवणारे भगवानदादा राज कपूर यांच्या सल्ल्याने सामाजिक चित्रपटांच्या वाटेवरती वळले. आणि मग आला एकोणीसशे एकावन्न साली अलबेला या चित्रपटाने भगवानदादांना अपार प्रसिद्धी, पैसा आणि लोकमान्यता मिळवून दिली.
गीता बालीसोबत त्यांची जोडी प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली आणि त्या चित्रपटातील गाणी तर अजूनही अनेकांच्या ओठांवरती आहेत. परंतु यशाचे दिवस फार काळ टिकत नाही. लाबेला आणि झमेला सारखा चित्रपट अपयशी ठरले आणि सर्वस्व गमावण्याची सुरुवात इथूनच सुरू झाली. शेवटी हसते रेना या अपूर्ण राहिलेल्या चित्रपटामुळे त्यांचे आर्थिक साम्राज्य कोसळले. एकेकाळी जिथे आठ गाड्यातून फिरणारे भगवानदादा आर्थिक परिस्थितीचा पगडा जड झाल्याने त्यांना त्यांच्या सगळ्या गाड्या विकाव्या लागल्या. जुहूच्या ठिकाणी असलेलं स्वतःचं राहतं घर त्यांना विकून दादरच्या एका चाळीत दोन खोल्यांमध्ये स्थलांतर करावं लागलं. उतार वयात मुलं आणि काही जुन्या मित्रांच्या मदतीने भगवानदादा जगत राहिले. छोट्या मोठ्या भूमिकांपासून ते पुन्हा एकदा रुपेरी पडद्यावरती झळकले. बडे साहब, गजब, राम भरोसे, भुले भटके या चित्रपटांनी त्यांच्या अस्तित्वाची जाणीव लोकांना करून दिली. परंतु शरीर थकतं, मनही थकतं. एकेकाळी सिनेसृष्टीत राज करणाऱ्या दादांचा शेवट मात्र शांत आणि एकाकी झाला. चार फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये दादरच्या घरातच हृदयविकाराने त्यांचे निधन झाले. स्वप्नांच्या शिखरावरून जमिनीवरती आदळलेला हा अभिनेता आपल्याला एवढंच सांगून गेला, यश मोठं असो वा अपयश, पण झुंज मात्र कायम असली पाहिजे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.